Hello everyone, welcome to Double Academy. पहा, उल्हासनगर महानगरपालिकेची न्यू ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती पब्लिश झालेली आहे आणि त्याच्यामध्ये A N M, G N M, staff nurse, M P W, S I या सर्वांसाठी पदं आहेत. मग त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी न्यू बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर बघा, उल्हासनगर महानगरपालिकेची जी ऍडव्हर्टाइजमेंट पब्लिश झालेली आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आता आपण पाहणार आहोत. तर बघा, उल्हासनगर महानगरपालिका कार्यक्षेत्र वैद्यकीय आरोग्य विभाग, राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान याच्या अंतर्गत बघा, उल्हासनगर महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानांतर्गत राबवण्यात येणाऱ्या कार्यक्रमासाठी या ज्या पद आहेत ती कंत्राटी पद्धतीने भरली जाणार आहेत. पहा, ही जी भरती होणार आहे ती कंत्राटी पद्धतीने असणार आहे. अकरा महिन्याचा तुमचा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती ही भरती प्रक्रिया जी आहे ती राबवली जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण बघूयात कोणती कोणती पदं आहेत. तर स्टाफ नर्स याची दोन पदं आहेत. त्यामध्ये बघा, twelfth with G N M or B S C nursing हे तुमचं क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मानधन देखील दिलं जाणार आहे, वीस हजार एवढं मानधन दिलं जाणार आहे. आणि याच्यामध्ये विजाच्या एक म्हणजे विमुक्त जाती एक आहेत आणि इतर मागासवर्ग यांची एक जागा जी आहे ती रिक्त आहे. ठीक आहे. पुढे बघा, आरोग्य सेविका म्हणजे ए एन एम, तर त्याच्यामध्ये तत्सम काउन्सिलकडे नोंदणी आणि नूतनीकरण जे आहे ते तुम्ही केलेलं असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जे मानधन आहे आणि त्याची सात पदं जी आहेत ती रिक्त आहेत. म्हणजे जर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती तुम्हाला एक्सपिरियन्स गेन करायचा आहे तर त्या केसमध्ये ही ऑप्शन तुमच्याकडे चांगला आहे. तुम्ही हे फॉर्म जे आहे ते फिलअप करू शकताय. आरोग्य सेविका म्हणजे ए एन एम या पदासाठी सात पदं रिक्त आहेत आणि अठरा हजार तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे. त्याच्यामध्ये एन टी बी खुला प्रवर्ग खुला प्रवर्गाच्या पाच जागा आहेत, एन टी बीच्या एक आहे आणि विमा प्रची एक आहे. म्हणजे बघा, आणि त्याच्यानंतर औषध निर्माता म्हणजे फार्मसिस्ट या पदाच्या पण तीन जागा रिक्त आहेत. याच्यामध्ये तुमचं डी फार्म, बी फार्म किंवा एम फार्म असेल तरी देखील तुम्ही फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकणार आहात. तत्सम काउन्सिलकडील नोंदणी आणि नूतनीकरण मात्र अनिवार्य असणार आहे आणि तुम्हाला जी सॅलरी मिळणार आहे ती सतरा हजार एवढी मिळणार आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती यांची एक जागा आहे, सहाशे माप्रव यांची एक आहे आणि खुला प्रवर्ग यांची एक जागा असणार आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांची एक जागा आहे आणि त्याच्यामध्ये B S C plus D M L T हा तुमचा कोर्स जो आहे तो कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि तत्सम काउन्सिलकडे जी नोंदणी आहे ती देखील प्रोसेस तुम्ही केलेली असली पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला जी सॅलरी आहे ती सतरा हजार एवढी मिळणार आहे.
बघा, त्याच्यानंतर आहे स्टाफ नर्स. यानंतर पंधरावा वित्त आयोगांतर्गत अर्बन हेल्थ वेलनेस सेंटर याच्यामध्ये पण ज्या काही या जागा आहेत त्यामध्ये किती जागा आहेत आपण बघूयात. स्टाफ नर्स स्त्री यांच्या चौदा जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. त्यासाठी जे तुमचं क्वालिफिकेशन असणार आहे ते तुम्हाला बीएससी नर्सिंग किंवा जीएनएम असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सॅलरी वीस हजार तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये बघा एन टी डी यांची एक जागा आहे, विमुक्त जाती यांची एक आहे, इतर मागास प्रवर्ग जो आहे त्यांची पाच जागा असणार आहेत, खुल्या प्रवर्गाच्या चार जागा आहेत. तर अशा पद्धतीने जर तुमच्या तुमचे जाती प्रवर्गामध्ये येत असाल तर डेफिनेटली हा फॉर्म तुम्ही फिलअप करू शकताय. आणि पण हे कंत्राटी बेसिसवरती जे काही असणार आहे सिलेक्शन होणार आहे. त्याच्यानंतर बघा स्टाफ नर्स पुरुष यांच्या दोन जागा आहेत, सेम क्वालिफिकेशन आहे, बीएससी नर्सिंग किंवा twelfth with G N M, salary तुम्हाला वीस हजार असणार आहे. त्यानंतर एमपीडब्ल्यू म्हणजे बहुउद्देशीय कर्मचारी जे आहेत, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी एमपीडब्ल्यू यांच्या सर्वात जास्त रिक्त जागा आहेत, पंचवीस रिक्त जागा आहेत. Twelfth pass in a science plus sanitary इन्स्पेक्टरचा course हे तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे आणि सॅलरी तुम्हाला अठरा हजार एवढी मिळणार आहे. बघा याच्यामध्ये अनुसूचित जातींच्या तीन जागा रिक्त आहेत, अनुसूचित जमातीसाठी दोन आहेत, एन टी बी ची एक आहे, एन टी सी आणि एन टी डी प्रत्येकी एक एक जागा रिक्त आहे. इतर मागास वर्ग यांची पाच आहेत, खुला प्रवर्गाच्या नऊ जागा आहेत. तर ते तुम्ही पाहून फॉर्म फिलअप करा. त्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत जी रिक्त पदं आहेत ती किती आहेत ते बघूयात. तर त्याच्यामध्ये स्टाफ नर्सची चार पदं आहेत, त्याच्यासाठी सेम क्वालिफिकेशन लागणार आहे, twelfth with G N M किंवा बीएससी नर्सिंग, त्यांचं जे एकत्रित मानधन आहे ते वीस हजार आहे. त्यानंतर स्टाफ नर्स पुरुष यांच्यासाठी एक जागा रिक्त आहे आणि twelfth with G N M किंवा बीएससी नर्सिंग हे क्वालिफिकेशन तुमच्यासाठी पण गरजेचं आहे, वीस हजार तुम्हाला पण मिळणार आहे सॅलरी आणि खुला प्रवर्गातली ही एक जागा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एमपीडब्ल्यू साठी सात जागा आहेत, त्यामध्ये twelfth with science and sanitary inspector course हे तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकताय. अठरा हजार तुम्हाला मानधन मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये बघा खुला प्रवर्गाच्या दोन जागा आहेत, अनुसूचित जाती जमाती यांची एक आहे, विजा अ एक आहे, इतर मागास वर्ग एक आहे. तर अशा या जागा सगळ्या रिक्त आहेत. तर ज्यांना एक्सपिरियन्स गेन करायचा आहे त्यांच्यासाठी चांगली अपॉर्च्युनिटी आहे. कंत्राटी बेसिसवरती म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती ही जी फॉर्म फिलिंग आहे किंवा ही जी भरती प्रक्रिया आहे ती राबवली जाणार आहे. ठीक आहे. आणि बऱ्यापैकी A N M, G N M, M P W या प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माता या सगळ्यांच्या ज्या आहेत या वेकन्सी उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आलेल्या आहेत. जर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचे असतील तर तुम्ही फॉर्म फिलअप जे आहे ते करू शकत आहात. तर बघा या पदांसाठी अर्ज जो आहे तो तेरा ऑगस्ट ते चार सप्टेंबर पर्यंत मागवण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला एक्सपिरियन्स गेनसाठी ही फार चांगली अपॉर्च्युनिटी आहे, त्याच्यामुळे तेरा ऑगस्ट ते चार सप्टेंबरच्या कालावधीपर्यंत तुम्ही हे अर्ज जे आहेत ते भरायचे आहेत किंवा फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे ती कंप्लीट करायची आहे.
तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की उल्हासनगर महा महानगरपालिकेमध्ये जी जी डिफरंट पद पदांसाठी वेकन्सी आलेली आहे त्यामध्ये A N M, G N M आहे, एम पी डब्ल्यू आहे, औषध निर्माता आहे, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आहे. तर या सर्वांसाठी ज्यांना एक्सपिरियन्स गेन करायचा आहे त्यांच्यासाठी फार चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म फिलअप करून घ्या. फॉर्म फिलअप जे आहेत सप्टेंबर सप्टेंबर मंथ पर्यंत सुरू असणार आहे, चार सप्टेंबर पर्यंत ऑलमोस्ट. तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म फिलअप करून घ्या. आणि बघा, या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर सध्या A N M, G N M तसेच लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट या सर्वांसाठी न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला दिलं जातं, तुमचा सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत ते पोहोचवले जातात. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.